राहुरीत बनावट नोटा प्रकरण उघडकीस, तिघांना अटक, तर सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णीत छापा टाकून 66 लाखांच्या नोटा आणि मशिनरी जप्त. बनावट नोटांचं मोठं रॅकेट अहिल्यानगर पोलिसांनी केलं उद्ध्वस्त. अखेर बनावट नोटांचा गोरख धंद्यांचा पोलिसांनी केला पर्दाफाश. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी शहरात पोलिसांनी एक मोठी कारवाई करत बनावट नोटांचा रॅकेट उद्ध्वस्त केला. या प्रकरणात पोलिसांनी तिघांना अटक केली असून सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी परिसरात छापा टाकून बनावट नोटा छापण्याचं संपूर्ण यंत्रच उघडकीस आणलं. राहुरी शहरात तीन व्यक्ती मोठ्या प्रमाणावर बनावट नोटा घेऊन फिरत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना खबऱ्यांकडून मिळाली होती. यावरून पोलिसांनी तात्काळ सापळा रचत प्रतीक पवार, राजेंद्र चौगुले आणि तात्या विश्वनाथ हजारे या तिघांना ताब्यात घेतलं. झडती दरम्यान त्यांच्याकडील बॅगांमध्ये पोलिसांना संशयास्पद नोटा आढळल्या. सखोल चौकशीत या तिघांनी या नोटा सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी येथे बनवण्यात आल्याचं कबूल केलं. यावरून राहुरी पोलिसांनी त्वरित टेंभुर्णी येथे आरोपींच्या सांगण्यावरून एका घरावर छापा टाकला. त्या ठिकाणी पोलिसांना बनावट नोटा तयार करणारा युनिट आढळून आलं, ज्यात 66 लाख रुपयांच्या बनावट नोटा, special printing paper, printing machinery, xerox machine, इतर छपाई व कापणीसाठी लागणारं साहित्य असल्याची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ घारगे यांनी माध्यमांना दिली.
पेट्रोलिंग करत असताना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर श्री ठांगे आणि त्यांची टीम, त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकलवरती कोणी संशयित तीन जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा असण्याची शक्यता आहे. राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली तेव्हा त्यांच्या बॅगेमध्ये एक बनावट नोटा ज्या आहेत त्या मिळून आल्या. त्यानंतर त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत या टेंभुर्णी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. तत्काळ हे पथक जे आहे ते रात्रीच टेंभुर्णी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून पाहिलं असता त्या ठिकाणी एक घर आहे, तर ते त्यांनी एक भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं जे युनिट आहे त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं होतं. त्यामध्ये मग म्हणजे झेरॉक्स मशीन आहे, प्रिंटिंग जे काही प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते ते आहे, काउंटिंगसाठी मशीन आहे, हे सगळं जे काही मटेरियल त्या ठिकाणी मिळून आलं. नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो मिळून आला, कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः 66 लाख रुपयाच्या बनावट नोटा, मग 500 रुपये डिनॉमिनेशन, 200 रुपये डिनॉमिनेशनच्या नोटा, काही नोटा ज्या आहेत त्या कट केलेल्या नाहीयेत, अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत. हे जे तीन आरोपी आहेत ते एक म्हणजे एक सोलापूर जिल्ह्यातला राहणार आहे आणि दोन कर्जतचे राहणारे आहेत. या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
या बनावट नोटा कोणाला पुरवण्यासाठी आरोपी राहुरीमध्ये आले होते याचा तपास सुरू आहे. या नोटा आधी कुठे कुठे वितरित करण्यात आल्या आहेत, आणखी कोणी या रॅकेटमध्ये सामील आहे का, या सगळ्यांचा शोध पोलीस घेत आहेत.
या प्रकाराचा सखोल तपास सुरू असून बनावट चलनाच्या माध्यमातून देशाच्या आर्थिक सुरक्षेवर गदा आणणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाईसाठी अहिल्यानगर पोलिसांनी कंबर कसली आहे. तर अटक करण्यात आलेल्या तिघांवर भारतीय दंडविधानाच्या विविध कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आले. तर बनावट चलन रॅकेट मुळापर्यंत पोहोचण्यासाठी तपास यंत्रणा सक्रिय झाल्याचं दिसून येतं. मनीष दवंगे, SP 24 Taas, Ahilyanagar.